जरा उठवा याला, उठवा उठवा याला.
हे ना आमच्या पाड्यात काय करीत होतास र?
ना आता याचे पुढे आमचे पाड्यात आलास ना तर कांजी काढून भुजून खाऊन.
लक्षात ठेव जरा ये.
हा.
चल फुट.
आजच कॉलेज वरती आला ना, जाता बरं इकडे हिंडायला कोण हवा तर. अरे अरे भाई कुठं?
ना कवा आलास कॉलेज से?
अरे आजच आलो तू काय रे? न तू कुठं त्याला सोडा घाबरत जसा?
अरे अरे ते पाडे दुकानावर जातील तर तो लंबूभाई तो निस्ता बिस्तार कुठला त्याही काय माहीत.
हा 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 क्या रे?
अरे तर मला त्याही दम दिलाय कांजी भुजून खाया पाहिजे ते.
आला हा चायला न मग
तर ते माझे मागच आहेत, मी चाललो आता तर.
खरंच का काय? जा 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 न मी आहे इकडं.
अरे ना रात्री एवढी मजा होती ना लग्नात.
लग्नात ना ओढी मजा होती ना, काही सांगूच नको.
हो ना.
ओढ्या पुरी आया गे, फारच मजा होती.
आया गे देवा.
काय रे ना काय झाला? अरे ते पाडे दुकानावर जातील होतो ना तर तो लंबूभाई तो त्याही अरे कुठला माना ना दम दिलाय त्याही कांजी काढून अंग भुजून खाऊन.
असा काय मायला कोण रे, कोण होते ते?
अरे तो लंबूभाई ना ते पाडचा तो
हा हा तो नंबूबाई काय बोलला?
तर त्याही दम दिला म्हणा अंग आमचे पाड्यात यात आणि संग.
त्या मायला येऊ दे त्याला, तेच गाडू आणि मूत्र विसर्जन करू त्याच्यावर.
अरे ना तो कॉलेजवाला मित्र आलाय ना
हा हा तो कॉलेजवाला तो का?
तर
हा तो आपल्या कामाचा आहे हा का?
या लागेल आपले ते मी त्याला
हो जा रे जा, त्याला बोलून घेऊन ये.
चाललो हा मी बोलून आणतो त्याला.
हा लवकर ये हा.
ते ना तू कसा आपल्या हे घाबरवला,
फार वेळ घाबरवला.
फारूच वेळ घाबरवला. पण तो
अरे ना ते तो ते पडचा होता हा माणूस.
ते पडतो माणूस त्याला काय झाला?
तर
आपले का बीताव आपले का
ए आता परत यात आणि तो इकडं आपल्या पाड्यात.
मी अजिबात नाही असा.
तो तो आपल्याला पाहायला तर लगेच धावून तेव्हा बोलेल तो. इकडे आपल्या जवळ दिसायचा पण नाही तो.
पण आपल्याने बिहायचा, आपल्याने बिहायचा.
हा आपले नाही मिळायचा त्यांना.
अरे ते पडते ना एकलाच बस आहे आपला भाई.
बस बस बस
भाऊ लंबू भाई.
लंबूबाई हे.
बस बस बस.
लंबूबाई आता याला याच्या का निस्ताच नाव पडला लंबूबाई.
तर अरे बॉडी पाय
लंबू भाई सा.
बॉडी पाय, अरे पाय ना.
तरी पण अजून आज तरी.
अरे तो विशुभाई दिसा तो
ए विशुभाई,
अरे
इकडे ना.
अरे होतास थोडं तू थोडे दिवस.
अरे कॉलेजला होतो ना, हॉस्टेलला, आजच चालू आहे घरा.
असं का?
अरे नाही दिसलाच नाही, दिसतच नाही तर तू.
हा अरे तिकडेच ना रेता हो तेव्हा.
हो ना,
असं का?
तर बरं आहेस ना?
हो बरा ना तुम्ही?
बरंच
मी बरं
आम्ही पण
आहे आम्ही.
हा
माझ्यात ना.
आम्ही मजेतच ना.
मजेत मजेत. हा
एक गाडी प्यायची आहे आपली. खिशात पैसे नाही ना, गाडी काय जात तरी तू.
ए एवढे जोरात काय सांगते ही?
भाई भाई सॉरी.
हे ना तुला एक बात सांगता हाव, ते पाडवाल्यांचे जायचा नाही हाव.
हा सांग ना भाई. ते पडवाला
हा ते पाडेवाल्यांचे जायचा नाही, तू ह्या आमचीच गँगीत यायचा.
पण क्या रे भाई, आपलाच तर गाव आहे ना तो, आपलं एकत्रच राहू ना सगळेजण.
अरे नाही गप तू गप तू गप, याचा आहे का नाही ओढा सांग आमची गँगीत.
तुला सांगलाय ना आम्ही जायचं नाही.
पण आपले मिळून मिसून येतो तर बरा होता असा.
अरे त्या काय नाही, तू कालू चाला आहेस, तुला काय माहित नाही मिळ.
तसा नाही ते नको,
फारसा विचार दहा करीतोस तू.
जे असेल तर सांग.
हा
तुला याच आहे का नाही थोडा सांग.
अरे ना ते पाडवाल्याला एवढा वेट आम्ही कुठलाय ना सांग रे, फारूच वेट कुठलाय म्हणजे या जाऊन तो आता इकडं.
फार वेट कुठं नाही.
अरे ना तो दवाखान्यात ना.
असा काय हो
हे हो हे हो
तू गेलास तर तुला आम्ही तसाच करू.
तू गेलास ना ते पाडवाल्यांच्या
मी भाई मी येता, मी तुमच्यात
तुला माहित आहे ना भाई है यो.
येशील ना, माहित आहे ना?
मी येता भाई, तुमच्यात येता. पण आता जरा जाण येता जरा हिंडून येता जरा.
तिकडे जर गेलास त्यांची पार्टीत
ते पाड्यात जर दिसलास ना आम्हाला तू इकडं.
नाही नाही तिकडे जायचं नाही, मी तिकडे बस क्या भाई, बस क्या.
पाहून ठेव तू.
हा ते पाड्यात जायचं नाही, तिकडच
अरे यो भाई माहित है ना,
हो हो माहित आहे.
माहित आहे ना तुला?
हाफ मर्डर करे तो हाफ मर्डर.
लंबूबाई लंबूबाई
तुला जाण येता जरा तिकडे मी.
हा जाणे जा,
हो हो
ना जर ते पड्यात दिसलास,
मग त्यांच्या जोडीला रेवू नको.
नाही नाही भाई
हा
ते पड्यात जर दिसलास.
दिसायचा नाही.
अगोदर सांगतो तुला, मग आम्ही बोलणार नाही, डायरेक्ट मारा करणार.
हा
हो चल.
हा जा, जाऊन ये जा.
हा जाऊ दे, तुझा काम करून येतो.
हो हो
अर बरा भेटला असत तुलाच गवसीत तुम्ही तर तो बाहूभाई पाय त्यांनी हा गवसा घालवलाय तुला काम आहे ना तर
हो का? क्या रे क्या? हा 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 ते पाडेवाला क्या रे क्या? असं पण काय काम हवा
अरे आता माना जास्ती माहित नाही.
असं असं
चल
थोडा आता कामाला जातो.
कामाला कुठं घरात ते
हां असं काय?
अरे ये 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 विष्णूभाई, बस
अरे भाई
बस बस. बरा आहे ना?
हो बरा, तू कसं आहेस?
पण बराच आहे. काय बरा हो?
हो
हो ना,
काय रे कोडचं बेस खाऊ खाया पैसे नाही.
बारीक तो खाऊ खाया.
कप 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 हो
ते पाडवाल्यांचे मागे जायचं नाही ते.
क्या रे क्या भाई?
अरे ते दिवस यायला नुसता विसता कुठला बोल.
असा काय?
हो मग.
अरे पण भाई आपले सगळं एकत्रच येला तर बरा ना, सगळं मिळून मिसळून येतो तर बरा होता ना, सगळं एकच पाडवाला.
हो त्या पण तू आत्ता झालायस, तुला काय माहित नाही ते.
अरे पाणी कोडं वंड आहे ना कोडं वतुले ना ते तुला माहित नाही, तू आता चला आहेस.
हा बरोबर. तुला याचा आहे का नाही एवढा सांग.
नाही भाई विचार करायला लागेल मला.
हा
विचार विचार नाही आमच्यात ये तू.
हा आपल्याच गँगेत यायचा.
चालेल चालेल भाई चालेल.
अरे ह्यो तर आमचे पार्टीत होता ना, आता यांचे पार्टीत आहे. सांगायला लागेल लंबूभाईला. अरे लंबूभाई, लंबूभाई, अरे ते
काय रे?
काय झालं रे?
सकाळी आपला विशूभाई, मी आताच ते पाड्यात आलो, तो त्यांचे पार्टीत आहे,
हा हा काय ते पाडत आहे तू?
न कहा पाहिलं तू?
ते पाड्यात आहे.
त्याची एवढी हिंमत, आपल्याला सोडून ते पेटेत गेला तो.
तू पा एवढी हिंमत
वाचा करीत होत तसं बसून.
तू हे ऐकलंस?
हो, मी पाहून आलो, विशूभाई तिथंच आहे.
काय सांगत होते ते?
तसा हवा तर विशुभा मेला माझ्या हाताखाली.
आता मेला,
त्याला आपले जायचा का ते
त्याला आता पकडून मारेल, तुला जायला लागेल.
आता राडाच करायचा, आता मार द्यायचा त्याला.
राडाच करायचा, चला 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 राडा करायचा.
चला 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 चला. ना मी असा ढोसू ना त्यांचे
म्हणजे बाहेर तुम्ही
यो याचा मी मारीन, याचा यो काय कमी आहे का?
याची गाली ना एकूच.
हो परत परत
यो पकडून मला घसायचा हो नाही.
फार वेट मध्ये यो
डायरेक्ट डोसायचा, डायरेक्ट डोसायचा आपले.
अरे आपल्याशी पंगा घेतो
आपल्याशी आपल्याशी
ए आईच्या पंगा.
मी मारीन ना आता बत्तीशी ते.
हे जर माना पाहिला ना तर माझा तर मुद्दाच पाठील. बाहूभाईला ज्यांना सांगायला लागेल. अरे भाई, ते पडते माणूस ना दांडका घेऊन आलाय त्यांची काय
कोण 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 रे कोण?
ते ना लंबूभाईचे माणूस
आपले का कमी आहेत का? काय रे?
ए भाई नको, ए भाई
देखू ना ते घेऊन आलाय ग.
अरे जायचा का? हा चला चला चला, आपले पण कमी आहेत का?
नको भाई, भांडण नको
अरे तुला काय माहितीये?
अरे
हा तू आता आलाय, तुला काय माहितीये का?
मीही त्यांना कुटायचा ते दांडका घेऊन आलाय तर काय.
काय लागेल? हा चला रे. काय रे?
नाही यो तुमची गँगीत कसा काय आला?
अरे यो आमचेच गँगीतला माणूस आहे पहिल्यापासून.
अरे यो तर आमची गँगीतला माणूस आहे ना यो.
ए नाही भाई, भांडू नको ना, भांडू नको ना.
अरे भांडू नको, पण तो आमची गँगीतला आहेस ना.
हो भाई, पण त्याला मी समजवित होतो असा.
समजावीत नाही आम्ही तुम्हाला काय सांगेल तुला का तिकडे जायचं नाही ना.
नाही बरोबर भाई, पण त्यांनी बोलवला तर त्याला सांगत होतो का आपले एकत्र या पाहिजे असा.
बोलावला नाही ती गोष्ट नाही मी आम्ही सांगेल त्या तुला केलाच नाही.
बरोबर आहे तुझ्या.
ए जास्ती बोलायचा नाही.
काय? ए थांबा. अरे भाई, ते मोठे मोठे नेता आहेत ना, ते पण एकमेकाची युती करते, एकमेकाचे गले मिळते ना. तुम्ही एकमेकाचे गलच कापाय निघालास. हा आपला गाव आहे तर आपले सगळे एकत्रच राहिले पाहिजेत, आपले एकत्रच आपलं राहू तर आपला गाव सुधरेल. अशी भांडणा बिंडणा करून कोणाचं काही होणार नाही. आला एक दिवस मी आलतो इथं तर मला वाटलं तुम्ही मस्तपैकी सगळे एकत्र असाल, मजा येईल मला पण. पण काय चाललो मी परत कॉलेज.
सांगत
बरोबर गेला रे त्यांनी.
त्यांनी बरोबर सांगला रे.
बरोबर बरोबर
बरोबर सांगणार रे. तर आपल्याला आता आज भांडणं करायला लागेल काय फायदा नाही ना, काय काय भेटत नाही ना आपल्याला, काय भांडणं करून काय भेटायचं?
ते गावातल्या गावात भांडून फायदा नाही. सॉरी हा.
बस का भाई. ए भाई थांब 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 थांब. अरे तू सांगत होता तो बरोबर सांगत होता, तू चांगल्यासाठी सांगत होता, आमच्या भल्यासाठी सांगत होता.
तू चांगल्यासाठी सांगत गावासाठी.
बरोबर, आम्हाला असं करायला नाही पाहिजे काय रे.
नाही पाहिजे आपल्या गावातल्या गावात आम्ही भांडणं नाही केली पाहिजेत आणि तुझ्याकडनं आम्हाला चांगला प्रतिसाद भेटला आहे.
हो ना.
अरे भाई बस क्या, त्यात तर मला पाहिजे होता आपली अशी एकी पाहिजे.
बस आता आपण एक नाही करू.
हो ना भाई,
हा, ठीक आहे,
हो हो, फार
तू आलास
चल.
भारी केला तुम्ही.
आणि आमच्यासाठी एवढा सहकार्य केला त्याच्याबद्दल आम्ही
हो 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 हो, चला चला चला.
Thank you, thank you.
मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचे उद्दिष्ट एकच होते, गावातील पाड्यापाड्यातील पोरं, परंतु त्यांची एकी नाही, म्हणून सर्व मुलं एकत्र येऊन एके संगीने राहिले तर गावाचे भलं होईल आणि समाजाचेही भलं होईल. म्हणून मित्र, तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला
लाईक करा.
शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा.
खूप खूप धन्यवाद.